नमस्कार मैत्रिणींनो, मी मनीषा, मनीषा ऑफिशियल चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत झटपट अशी कोथिंबीर वडीची रेसिपी, जी खायला चटपटीत. तर चला मग बघू. कोथिंबीर कट करून घेतली आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असली तर कमेंट करत जा. कोथिंबीर वडीसाठी लागणारे साहित्य: लाल जिरा, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ, लसण आणि ओवा. बेसन घेतलं एक वाटी. माझ्या चॅनलला नवीन असल्यास तर सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. हे आपण सगळं आता मिक्स करणार आहोत कोथिंबीरमध्ये. ते छान मिक्स करून घ्यायचं. आणि हा मैत्रिणींनो, मी स्वामी भक्त आहे.
माझ्या आयुष्यातील स्वामीचा अनुभव ऐकायचा असेल तर प्लीज मला कमेंट करा. तर चला मग आपल्या रेसिपीकडे वळू आपण. हे सगळं आपण एकत्र मिक्स करणार आहोत.
ते आपण मिक्स करून घेणार आहोत. पहिलं बेसन पीठ टाकलं, त्यानंतर जिरा आणि ओवा टाकताना क्रश करून टाकायचा. त्यानंतर लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ याचा आपण आता याला मिक्स करून घेणार आहोत. आणि त्याचा एक डो तयार करून घेणार. त्यानंतर एका प्लेटला आपण तेल लावून घेणार आणि तो डो केलेला गोळा प्लेटमध्ये ठेवून तो तो ते वाफेवर शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी इडली पात्र ठेवलं आहे, त्यामध्ये हा डो ठेवून देणार आणि दहा मिनिटांसाठी आपण त्याला शिजवून घेणार आहोत. दहा मिनिटांनंतर आपण चेक करणार तो शिजला की नाही. आणि शिजला, हा बघा किती छान दिसतोय, फुगला पण आहे आणि शिजलेला पण खूप छान आहे. आपण हे चेक करूया, एकदा हाताने चेक करूया. चेक केलं आणि हे थंड झाल्यानंतर आपण त्याचे छोटे छोटे काप करणार आहोत. हे सध्या खूप गरम आहे, तर त्याचे छोटे छोटे काप केलेले आहेत आपण.
अशा प्रकारे छोटे छोटे काप करून घ्यायचे आणि ते आपण पॅनमध्ये फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडेसे तेल टाकले आणि ते आपण फ्राय करणार आहोत. कमी तेलात खूप छान अशी रेसिपी होते. कुणाकुणाला कोथिंबीर वडी आवडते हे प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण हे आता फ्राय करत आहोत. एक एक वड्या पॅनमध्ये ठेवून द्यायच्या आणि हे आणि हे मीडियम टू हाय फ्लेमवर मस्त परतून घ्यायचं. खायला खूप खमंग अशी ही रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.
हे बघा अशा प्रकारे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की बघत जा. त्यानंतर हे फ्राय करायचं आहे. कशा प्रकारे शिजतं हे, खूप छान वास येतोय. खायला तर खूप टेस्टी लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हे पहा, खूप छान प्रकारे होतात ह्या वड्या आणि झटपटीत पण होतात. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हे पहा किती सुंदर झालेले आहेत त्या वड्या. तुम्ही पण बनवा आणि पावसाळ्याचे दु दिवस आहेत, नक्कीच खा,
मस्त खा आणि पावसाळा एन्जॉय करा. मस्त खा, स्वस्थ राहा. Thank you for my watch my channel. धन्यवाद. Take care.